नमस्ते, मी हेमा. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. पावसाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याच रानभाज्या मिळतात, तर त्यातलीच ही एक भाजी म्हणजे कुर्डुची भाजी. आणि आज मी कुर्डुची पातळ भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मी कुर्डुची भाजी स्वच्छ साफ करून घेतली, नंतर धुवून घेतली आणि मग ही अशी बारीक कापून घेतली आहे. आणि तिच्यामध्ये मी हे हिरवे वाटाणे रात्री भिजत टाकले होते, ते आता सकाळी उकडून घेतले आणि आता ते हिरवे वाटाणे पण मी त्यात टाकणार आहे. मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्याच्यामध्ये एक कांदा बारीक कापून तो परतवून घेतला. त्याचा रंग चेंज झाल्यावर त्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट टाकली आणि तीही भाजून घेतली. आलं लसणाची पेस्ट भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापून घातला होता आणि त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलं आणि तो पण ते पण परतवून घेतलं आणि टोमॅटोला एक वाफ काढून टोमॅटो शिजवून घेतला. आता त्याच्यामध्ये मी मालवणी मसाला दोन चमचे आणि पाव चमचा हळद टाकून तेही परतवून घेतलं. आता त्याच्यामध्ये हे वाटण ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा भाजून ते वाटण करून घेतलं होतं, तर ते वाटण पण त्याच्यामध्ये परतवून घेते आता. आणि मग आता ह्या वाटणामध्ये ही कुर्डुची भाजी जी मी बारीक चिरून घेतली होती ती घालून ती अशी छान परतवून घेते. तिला सगळीकडे हे वाटण लावून घेऊ आणि तिच्यावरती झाकण ठेवून आपण मीडियम गॅसवरती दोन मिनटं त्या भाजीला वाफ काढूया. आता भाजीला वाफ काढून झाली, आता त्याच्यामध्ये मी हे उकडलेले वाटाणे आहेत ते टाकते आणि मला पातळ करायचं आहे म्हणून थोडंसं मी पाणी टाकून ती भाजी आता मी झाकण ठेवून बारीक गॅसवरती दहा मिनटं शिजवून घेते. आता आपली ही भाजी छान अशी शिजली आहे, छान ती पातळ अशी रस्सासारखी भाजी तयार झालेली आहे. तर आता मी ह्या भाजीसोबत काय काय केलं होतं ते पण सांगते. तर ही कुर्डुची पातळ भाजी, त्याच्यानंतर भाकरी आणि तांदूळ आणि मुगाची डाळ घालून साधी प्लेन खिचडी केली होती. त्याच्यावरती हे तूप घातलं आणि तोंडी लावायला मी खारवलेला हा आवळा घेतला आहे. तर हा आवळा मी कसा खारवला होता ते तुम्हाला पुढे सांगते. तर हे लहान इलायची आवळे आहेत, तर हे मी मार्च महिन्यामध्ये स्वच्छ धुवून पुसून बरणीमध्ये भरले. त्याच्यामध्ये मीठ टाकून ते आपण जसं कैरी केली होती तसंच त्या कैरीप्रमाणे ते शेक करून घेतले होते. आता ते छान खारवले गेले आहेत, त्यातलं मिठाचं पाणी मी काढून टाकलं आणि हे तोंडी लावायला घेतले. आणि हे मोठे आवळे हे मी नोव्हेंबरमध्ये खारवले होते. ते पाव किलो आवळे मी आणले होते आणि त्या कैरीप्रमाणेच मीठ टाकून हे केले होते. फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी हे केलं. Thank you.